या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर दोन गोविंद पथकं आहेत. एका बाजूला असेल जगत विजेता, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय महापुरुष महापुरुष गोविंद पथक पत्रपट रत्नागिरी. दोन्ही वेगाचे बादशाह आहेत. काय होत आहे या ठिकाणी सगळ्यांच्या नजरात आणि इथे मात्र चॅम्पियनचा परफॉर्मन्स दिसलाय. नागेश्वर गोविंदा पथक हरणे यांच्या माध्यमातून पहिल्यांदा ही अंडी फोडली गेली आहे. टाळ्या होऊ द्या, चला.
धन्यवाद. दुसरी उपांत्य लढत. धन्यवाद.
इथले जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करतो, थोडंसं आपण मागे उभं राहायचं आहे. मागच्या रसिक प्रेक्षकांना दिसत नाहीये, त्यामुळे थोडं मागे उभे राहा. सर्वांना विनंती करतोय. आणि स्क्रीन पासून थोडस बाजूला उभे राहा. त्याचबरोबर जे समोर गेट आहे त्या गेटच्या समोर कोणीच उभं राहू नका. जे ऑफिशियल रेफरी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त कोणीच तिथे थांबणार नाही, त्याच्या आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. रसिक प्रेक्षक, या ठिकाणी हा ग्रँड फिनालेचा सामना आहे. दोन जे गोविंद पथकं आहेत या प्रो गोविंदा पर्व एकचा जो चॅम्पियन होता हिंदुराज गोविंदा पथक आणि पर्व दोनचा जो चॅम्पियन म्हणजेच नागेश्वर गोविंदा पथक हरणे. या दोन चॅम्पियन म्हणजे एका बाजूला पर्व पहिल्याचा चॅम्पियन, दुसऱ्या बाजूला पर्व दोनचा चॅम्पियन. आता पर्व तीनचा चॅम्पियन होणार कोण हे देखील आता पाहावं लागेल. या ठिकाणी दोन्ही गोविंदा पथक आहे, चॅम्पियन बनणार कोण? या ठिकाणी तर दोन्ही गोविंदा पथकाच्या माध्यमातून आता या ठिकाणी रचले गेले तर थोडासा वेग आहे हिंदुराज गोविंदा पथकाचा. एका बाजूला डिफेंडिंग चॅम्पियन आहे तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं प्रचंड अनुभव असलेला या ठिकाणी काय घडतंय, इथे फोडली जाईल का? आणि इथे मात्र पुन्हा एकदा डिफेंडिंग चॅम्पियन याच गोविंदा पथकानं म्हणजेच नागेश्वर गोविंदा पथक हरलंय. पुन्हा एकदा
आणि पुन्हा एकदा यावर्षी नागेश्वर गोविंदा पथक हरणे. दापोली प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस चा अंतिम विजेता नागेश्वर गोविंदा पथक फणसवाडी हरणे आणि त्याचबरोबर उपविजेता ठरलेला हिंदुराज गोविंदा पथक शेळगाव दापोली. दोन्ही गोविंदा पथकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
टाकू यंदा भैरवनाथाच्या आशीर्वादाने लावून खांद्याला खांदा, हंडी फोडाया आठ थराची जोर लावून टाकू यंदा. जळगाव दापोलीमध्ये घुमणार साऱ्यांचा एकच नारा, जळगाव दापोलीमध्ये घुमणार साऱ्यांचा एकच नारा. आला हिंदू राजचा गोविंदा, आता बाजूला साऱ्यांनी सरा. आला हिंदू राजचा गोविंदा, आता बाजूला साऱ्यांनी सरा. हिंदू राजचा गोविंदा, आता बाजूला साऱ्यांनी सरा.
L S.